खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळातील स्टॅम्प पेपर घोटाळा प्रकरणी मंडळातील माजी कार्यवाहक किशोर पाटील यांच्यावर खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यातील शिक्षण संस्थेत प्रसिद्ध असलेल्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात अनेक वर्षापासून घोटाळा सुरू होता, परंतु मंडळातील काही पदाधिकारी व सदस्य यांना सदरील घोटाळा माहिती असूनही कोणी आवाज उचलण्यास तयार नव्हते. परंतु अंदाजे एक वर्षापूर्वी शिक्षण संस्थेमध्ये खोपोली शहरातील उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांनी प्रवेश केला आणि त्या दिवसापासून शिक्षण संस्थेत सुरू असलेल्या चुकीच्या कामांना विरोध करण्यास सुरुवात केली. चांगल्या कामांना प्रथम प्राधान्य देण्याचे प्रामाणिक काम केले. शिक्षण संस्थेतील अशीच चांगली कामे करत असताना साबळे यांना विद्यार्थी ग्राहक भंडार केंद्राच्या करारनाम्यातील स्टॅम्प पेपर बाबत माहिती मिळाली आणि त्यामध्ये मोठा घोटाळा असल्याचे दिसून आले. याबाबत अधिक माहिती घेऊन यशवंत शेठ साबळे यांनी विद्यार्थी ग्राहक भंडार केंद्राच्या करारनाम्यातील स्टॅम्प पेपर घोटाळाबाबत खोपोली पोलीस ठाण्यात काही दिवसापूर्वी तक्रार केली होती. केलेल्या तक्रारीवर पोलिसांनी संबंधित स्टॅम्प वेल्डर यांच्याकडून खुलासा केला असता खालापूर ट्रेझरीमधून योग्य ती चौकशी करून स्टॅम्प वेंडर यांनी त्याचा खुलासा खोपोली पोलीस स्टेशनला देत मिळालेल्या माहितीनुसार जो स्टॅम्प पेपर वापरण्यात आला आहे त्या स्टॅम्प पेपरची तारीख दोन वर्षापूर्वीची असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे विद्यार्थी ग्राहक भंडार करारनामे आर्थिक घोटाळा झाल्याचे निष्पन्न झाले असल्याचे स्पष्ट झाले. परंतु आणखी माहिती काढत असताना अजून एक नवीन घोटाळा केल्याचे उघड झाल्यामुळे खालापूर शिक्षण प्रसारक मंडळामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना काही माहितीच्या अधिकारात व स्टॅम्प वेंडर यांनी खालापूर ट्रेझरी ऑफिस येथे चौकशी केली असता स्टॅम्प पेपर हा बावीस दहा दोन हजार दहा मध्ये घेण्यात आलेला आहे आणि करारनामा पंधरा सहा दोन हजार आठ मध्ये करण्यात आलेला आहे. असा जवळजवळ ह्या करारामध्ये तारखेमध्ये दोन वर्षाचा फरक जाणवला अशी माहिती ट्रेझरी अधिकाऱ्याच्या माध्यमातून उघड झाली आहे. यामुळे खालापूर शिक्षण प्रसारक मंडळामध्ये स्टॅम्प पेपरच्या माध्यमातून आणखी एक नवीन स्टॅम्प पेपर घोटाळा उघड झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. शैक्षणिक संस्था म्हणजे एक पवित्र मंदिर समजले जाते. त्या संस्थेमध्ये असे भ्रष्टाचार करणारे सदस्य जर असतील तर त्या संस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना काय न्याय मिळणार अशी खोपोलीसह खालापूर तालुक्यात अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. संस्थेचे सदस्य व माजी कार्यवाहक किशोर पाटील यांनी जो भ्रष्टाचार केला आहे तो अशोभनीय आहे अशी खोपोलीसह खालापूर तालुक्यात चर्चा असताना किशोर पाटील यांनी विद्यार्थी ग्राहक भंडार या करारनाम्यासाठी वापरलेले स्टॅम्प पेपर च्या तारखेचे स्वतःच्या हाताने बदल करून वापर केला असल्याचे खालापूर शिक्षण प्रसारक मंडळात भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत आहे. खालापूर शिक्षण प्रसारक मंडळात करण्यात आलेल्या घोटाळ्याची खोपोली पोलिसांनी अनेक दिवसापासून सखोल चौकशी करून खोपोली पोलीस ठाण्यात काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करत भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा छेद चार, तीनशे अडतीस, तीनशे छत्तीस छेद तीन, तीनशे चाळीस छेद दोन या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती खोपोली पोलिसांनी दिली आहे. तसेच खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये किशोर पाटील यांनी ज्या प्रकारे मंडळाची फसवणूक केली त्याप्रमाणे इतर कोणत्या सदस्यांनी केली आहे का याची सखोल चौकशी केली जाणार असून त्याची माहिती घेत घेण्याची तयारी सुरू आहे. याबाबतची माहिती यशवंत शेठ साबळे यांनी दिली आहे.